बारामती लोकसभेमध्ये आता पैशाचा वापर, के जा वापर। आत आ, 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 केला जाऊ शकतो तुम्हाला काय वाटतंय होऊ शकतो बारामती लोकसभेमध्ये पैशाचा वापर मला वाटत नाही असं काही व्हावं कारण का आम्ही कैलासा यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात राजकारण करणारे त्याच्यामुळे असं होऊ नये असा प्रयत्न आपण सगळ्यांनीच केला पाहिजे शेवटी लोकशाही लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे आणि मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच अतिशय जबाबदारीने त्या चौकटीत राहून त्या संविधानाचा मान सन्मान झालं भिवंडीमध्ये त्या संदर्भात उद्या समस्त बहुजन समाजाच्या वतीने बारा मध्ये मोर्चा आयोजन नाही आणि हे जे आरोप आहेत त्याच्यामध्ये ते एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते असं म्हटलं जाते काय सांगाल आपण मला असं वाटतं गेले अनेक महिने म्हणजे जवळपास एक दीड वर्ष तुम्ही बघाल या संपूर्ण राज्यामध्ये गृहमंत्री मंत्रालय हे कम्प्लीट आहे ही एक अशी किती घटना मी तुम्हाला सांगू अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणारी घटना आहे तुम्ही ज्याचा उल्लेख केला आणि मला असं वाटतं त्याचा म्हणजे अशा ज्या चुकीच्या घटनात राज्यात कुठलीही राज्यात दुर्घटना चुकीची होत असेल तर प्रत्येकाला राजकीय रंग देण्याची गरज नाही जे जो गलत आहे व गलतही आहे त्याचा निषेध हा झालाच पाहिजे म्हणजे एका जर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या राज्यामध्ये सत्तेत असलेले आमदार जर गोळीबार करणार असतील तर काय म्हणावं वाटतं महिलांवरचे आहो आपलं कशाला तितकं ते तर उल्हासनगरच पुण्यामध्ये कोयता गँग आपलं सत्ता असताना कधी कोयता गँग होती का कोयता गँग आली कशी ड्रग्ज मी तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांचे मनपूर्वक आभार मानते की ड्रग्ज बद्दल ज्या पद्धतीने तुम्ही त्याचा विरोध करताय मी त्याचं स्वागत करते आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे त्याचा त्यामुळे हे मग हे, हे गृहमंत्री आणि गृह मंत्रालय करते तरी काय आणि डेटा दाखवते डेटा सरकारचा आज पण एक वेगळा डेटा आलाय की शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात वाढलेल्या आहेत आता गुन्हेगारी महाराष्ट्रात वाढली आहे बेरोजगारी महाराष्ट्रात वाढली आहे हे मी म्हणत नाही सरकारी या राज्याचा राज्या डेटा सा सांगतो पण चाललंय तरी काय ट्रिपल इंजिनचं खोके सरकार इथे महाराष्ट्रात काम करते यंत्रणा तर सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात काही बदल होत नाही कहीं लोकसभा चुनाव में आपके खिलाफ आपकी बहुत चुनाव लड़ने ले जा रही है चर्चा हो रही है है, आपने भी मन बना रहा, लिया भैया मैं लोकतंत्र में विश्वास रखती हूँ मुझे तो पता नहीं मेरे खिलाफ कौन कौन लड़ने वाला है लेकिन कोई तो लड़ना ही चाहिए क्योंकि ये लोकतंत्र है लोकतंत्र में विरोधक होना ही चाहिए और वो भी दिलदार हो तो और मजा आता है आपके घर के विरोधक तो मुझे पता नहीं है जब तक मैं गॉसिप नहीं करती भैया तो जब तक कोई जब कोई फॉर्म भरेगा और तो मेरी लड़ाई किसी से नहीं है मेरी लड़ाई ये वैचारिक लड़ाई है मेरी लड़ाई महाराष्ट्र में किसी से नहीं है मेरी लड़ाई भारतीय जनता पक्ष की गलत नीतियों के खिलाफ है मेरी भारतीय जनता पार्टी से भी लड़ाई नहीं है मेरी उनके गलत नीतियों से लड़ाई है ये राजनीति नहीं है ये वैचारिक लड़ाई है ये वो जो डिसीजन लेते हैं उनके खिलाफ मेरी लड़ाई है ताई भाजपा खासदार सुजय वी के पाटिल ने ऐसा पवर घटाला तुतारी एक चिन्ह मिळालं नव्हतं पाहिजे त्यांना खंजीर हे चिन्ह मिळालं पाहिजे होतं ताई बारामती मतदारसंघामध्ये बारामतीकरांची भूमिका असे एक पत्र फिरते त्याच्यामध्ये सांगितलेलं गे गेलेलं आहे की पवारसाहेबांनंतर राजकारणात दोन एक राजेंद्र पवारांचं नाव होतं आणि एक अजितदादांचं नाव होतं त्यावेळेस अजित राजेंद्र पवारांना डावलून अजित पवारांना राजकारणात आणलं गेलं आज राजेंद्र पवार यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं मी जर त्यावेळेस राजकारणात आलो असतो था। तर आत्ताची जी काही भूमिका आपल्याला पाहायला मिळते तशी भूमिका दिसली असती म्हणून यदा कदाचित पवारसाहेबांनी दुष दूरदृष्टी ठेवून मला राजकारणात यायपासून अल्ट्री केलं काय कसं बघता माहिती नाही ना मी पत्र वाचलं आहे ना कोणाची स्टेटमेंट आहे त्याच्यामुळे मला नक्की कुठल्या कॉन्टेक्समध्ये कोण काय बोललं आहे ती मी माहिती घेऊन तुम्हाला सांगितली राजेंद्र पवारांनी असं देखील म्हटलं आहे की पवार कुटुंबियात वाद होऊ नये म्हणून रोहित पवारांनी कर्ज जमखेड मतदारसंघ निवडला आहे रोहितचा जो मतदारसंघाचा निर्णय झाला फॅमिली मिटिंग सगळी फॅमिली एकत्र बसून सगळेच आदरणीय पवार माननीय दादा माननीय राजू दादा आणि माझे बाकीचे सगळे भाऊ आणि सगळ्यांनी एकत्र बसून घेतला आदित्य ठाकरेंनी की पोर्टेबल वॉटर जे आहे ते सी सीला सफाईसाठी वापरलं जाते आणि आज महानगरपालिकेला पाणी कपडले याच्यावरून विधानभवनात राहणं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर होतो आणि पुण्यात नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि अनेक ठिकाणी दुष्काळ झाली पण त्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे तर त्याची चर्चा जर असेंब्लीमध्ये होत असेल तर ती झालीच पाहिजे लोक निवडून कशाला जातात तर तिकडे जाऊन चर्चा करण्यासाठी थोड्या थोड्या दिवस म्हणजे डिटेल्स मला माहिती नाहीत मला असेंब्लीमध्ये काय चाललंय ते बघून मी तुम्हाला नक्की पाहिजे थोड्याच दिवसावर लोकसभेच्या निवडणुका येऊ घालतायत आणि आपला आता प्रतिस्पर्धी उमेदवार आपली ननन त्या ठिकाणी असणार आहे बाऊजे त्या ठिकाणी असणार आहे आणि आपण दोन दिवसापूर्वी देखील म्हणला होता की मेरिटच्या जेवावर मतदान आपण त्या ठिकाणी मागावं हो। एकतर माझ्या विरोधात कोण लागणार आहे हे मला माहिती नाही कारण का ऑफिशियली कॅन्डिडेट अनाऊन्स झालेला नाही त्याच्यामुळे जेव्हा ऑफिशियल कॅन्डिडेट निवडून कोणी ते जो कोणी लढेल तो भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा असेल अर्थात आणि माझी लढाई भारतीय जनता पक्षाची वैचारिक लढाई आहे आणि मी अनेक वेळा हे अनेक नाही प्रत्येक वेळीच जेव्हा जेव्हा प्रेशी बोलले मन मोकळेपणे मांडले की मी महाराष्ट्रात माझी महाराष्ट्रात कोणाची वैयक्तिक लढाई नाही माझी लढाई राजकीय आहे आणि ती त्या विचाराची आहे माझी कुणाशीही वैयक्तिक दिल्लीत पण लढाई नाही आणि माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या विचाराशी आहे वैयक्तिक कुणाशीही नाही जनता दरबार वगैरे काही नाही मोठी भूमिका एक तर हो हो मी दरबाराच्या विरोधात मी फ्युडल आहे मी जे सेवा करायचं ते आहे त्याच्यामुळे ही मायबाप जनता आहे जनता नाही तसाच आणि दरबार हा दरबार नाहीच आहे प्लीज माझा विरोध आहे त्या शब्दात काय दरबार मग मी त्यांना सगळ्यांना विनंती ही सेवा आहे माझी जर माझ्याकडून मी जाहीर माफी मागते कारण का दॅट इज नॉट माय तुमच्याकडून जर मेसेज तर प्लीज तो माझ्याकडून गेलेला नाहीये माझ्या ऑफिस कडून गेलेला नाहीये पण मी करेक्टिव्ह मेजर मी दरबाराच्या विरोधात आहे प्रधान मी इथली आहे आणि लोकांच्या सेवेसाठी मी इथे बसलेली आहे आणि माझी विनम्र विनंती सगळ्यांना आहे हा जनतेचा दरबार नाही आहे मायबाप जनता आहे त्यांची सेवा करण्यासाठी आपण बसलेला दरबार शब्द हो तुम्ही म्हणताय की जनतेची सेवा करण्यासाठी मिळाले होते आज नागरिकांनी तुम्हाला नागरिकांनी तुम्हाला उत्स्फूर्ताचा प्रतिसाद दिला होता अनेक लोक तुमच्याकडे कामं घेऊन आले होते काय वाटतं वाटतंय असं आहे की अनेक वर्ष बारामतीमध्ये काम करायची पद्धत डिव्हिजन ऑफ लेबर ज्या व्यक्तीचे माझ्यावर संस्कार झाले कैस कैलासा यशवंतराचं वाटतं सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे त्याच्यामुळे आम्ही काम करत असताना दिल्लीतली सगळी कामं मी बघायची बारामती आणि या भागातली राज्यातली कामांची जबाबदारी दादा आणि स्थानिक मा बर्णी मामा असतील संजय जगताप असतील संग्राम थोपटे असतील ह्या सगळ्यांवरती असायची आणि जर काय फॉलोअप असेल तर आम्ही एक टीम म्हणून सगळे काम करायचे आणि टीम मध्ये काम जिल्हा परिषदचं काम कसं का आहे सरपंचाची त्याची त्याची महत्व आणि ताकद असते सत्ता ही विकेंद्रीकरण विकेंद्रीकरण त्याचं झालंच पाहिजे माझं त्याच्यामुळे खासदारांनी खासदाराचं आमदारांनी आमदाराचं जिल्हा परिषद दॅट इज द ब्युटी ऑफ इंडिया डेमोक्रेसी आणि हेच तर संस्कार आमच्यावर पहिल्याचं यशवंतराव चव्हाण साहेबांनी केले आणि हे करत असताना सातत्याने मग भरणे मामांवर जबाबदारी होती त्याच्या आधी हर्षवर्धन भाऊंवर होती आधी इकडे आपले राहुल दादा आमदार होत्या आधी रमेश आप्पा होते त्याच्या आधी रंजना ताई होत्या आधी इथे हर्षवर्धन भाऊ होते आणि एक टीम म्हणून कंप्लीट कॉर्डिनेशन आम्ही सगळे काम करतो आणि त्याच्यामुळे खासदार म्हणून माझी न जबाबदारी होती इथलं काम, काम, काम ते सगळे करतायत तर आप मध्ये आपण मध्ये मध्ये नाही करायचं पण त्यांना असिस्ट करण्यासाठी मी आहे ट्वेंटी फोर बाय सेव्हन मग दिल्लीचा फॉलोअप मंत्रालयाचा फॉलोअप कुठे काय कमी जास्त पडलं सत्तेत असताना मंत्र्यांकडे जाणे कामं करून घेणे हे माझं काम आहे त्याच्यामुळे आमदारांच्या मध्ये मध्ये करायला मी कधीच केलं नाही कुठलाही आमदारी हे म्हणू शकत नाही त्याच्यामुळे माझा प्रयत्न असा असायचा तिथले आमदार जर चांगलं काम करत असतील तर जरूर त्या काम आमदाराबरोबर टीम वर्क म्हणून काम करतात त्याच्यामुळे बारामतीला दादा सगळं बघायचे त्याच्यामुळे लोक मला भेटायला आले तर मी अभिमानाने सांगायचे की दादा स्थानिक आमदार आहेत तर मी दादांचा सन्मान ठेवण्यासाठी मामांचा सन्मान ठेवण्यासाठी रंजनाताईंचा सन्मान ठेवण्यासाठी संग्राम टोपेंचा सन्मान ठेवण्यासाठी इट वॉज माय अब्रिव्हिनियंट प्रोटोकॉल की जे आमदार आहेत त्यांचाही मान सन्मान आपण केला पाहिजे तर त्या पद्धतीने मी अनेक वर्ष काम केलं आहे आता अनेक ठिकाणी आमच्या विचाराचे आमदार नाही आहेत त्याच्यामुळे आता आपल्याला ती जबाबदारी आणि ती जागा करून काढलीच पाहिजे ना जेवटी मी लोकप्रतिनिधी